भारताचे पोलादी पुरुष ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांना सैनिक समाज पार्टीतर्फे एक पत्र पाठवण्यात येत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्यानंतर 500हून अधिक राजघराण्यांचं विलिनीकरण करून भारत एकसंघ केला होता. भारत एकसंघ करून लोकशाही मार्गाने लोकप्रतिनिधी निवडून जावा अशी एक तरतूद करून ठेवलेली होती. त्याची अंमलबजावणी होत असताना जवळजवळ 70 वर्षापासून त्याचा विपर्यास करण्यात आलेला आहे. ज्या राजघराण्याच्या राज्याच्या संस्थांचे विलिनीकरण करण्यात आलं होतं, तेच आजही सत्तेमध्ये आहेत, येणेकेने मार्गाने आहेत. आम्ही सामान्य माणसाचे प्रतिनिधी म्हणून ते सत्तेमध्ये जात आहेत आणि त्यांना विशेष करून प्रस्थापित घराणेशाही पक्षातील नेत्यांचा पाठिंबा आहे, त्यांचा पण सहभाग आहे. अशा लोकांनी जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये साखर कारखाने काढले, शैक्षणिक संस्था काढल्या, कॉर्पोरेट क्षेत्रातले भाग घेतले आणि आम समाजातल्या नागरिकाला वेठीस धरून दबावात ठेवून मतदानाची चोरी केली आणि EVM मशीनमध्ये घोटाळे घातले. असे अनेक प्रकार करून हे 400-500 कुटुंबच या देशावर राज्य करत आहेत. काल परवाच अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी प्रवरा येथे कार्यक्रम झाला, जे की आत्ताचे गृहमंत्री अमित शहा साहेब त्या कार्यक्रमाला आले होते. 4 पिढ्यापासून सत्तेत असणारे कुटुंब, घराणेशाही कुटुंब, विखे पाटलांच्या कार्यांचा त्यांनी तोंड भरून स्तुती केली, गौरव केला आणि त्यामध्ये स्लोगन देण्यात आले की जय जवान जय किसान. तर त्या कार्यक्रमाचं चित्रीकरण पाहिलं असता जवान आणि किसान म्हणजे माजी सैनिक आणि छोटा शेतकरी कुठेही दिसून आला नाही. फक्त स्लोगनमध्ये मात्र त्यांचे जिक्र केला गेला आहे. त्यासाठी हा फक्त नावाला समाज उरलेला आहे, याला सत्तेमध्ये कोणताही सहभाग नाही. इवन सत्तेत जाण्यासाठी जो मार्ग असतो, मतदानाचा मार्ग असतो, त्याची पण चोरी केल्या जाते आणि अडाणी अल्पशिक्षित असे लोक, लायक नसलेले लोक लोकप्रतिनिधी होतात, आमदार खासदार होतात आणि हेच लोक प्रशासनाला, पोलिसांना अंडर प्रेशर ठेवून सत्य वारंवार पिढ्याने पिढ्या सत्तेमध्ये राहतात आणि सत्य आम समाजातील टॅलेंटेड क्वालिफाईड नागरिक मात्र वंचित राहतो, सत्तेपासून वंचित राहतो. याच्यावर आम्ही तोडगा काढला आहे. सैनिक समाज पार्टीने तोडगा काढला आहे. सैनिक समाज पार्टीने डायरेक्ट सरदार वल्लभभाई पटेल साहेबांना विनंती केली आहे की तुम्ही परत या, या लोकशाहीचं अपहरण होत चाललं आहे, हे वाचवण्यासाठी तुम्ही जन्म घ्या. आता ही स्लोगन महाराष्ट्रामध्ये एक स्लोगन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना हाक दिल्या जाते की <clears throat> Maharaj तुम्ही पुन्हा जन्म घेतला पाहिजे. तसं आता सैनिक समाज पार्टीने <clears throat> Sardar Vallabhbhai पटेल यांना आव्हान केलं आहे, त्यांना पुन्हा जन्म घेण्याचं आव्हान केलं आहे. या देशामध्ये आम समाजातल्या नागरिकांना सत्तेमध्ये सहभाग मिळवून देण्यासाठी, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्यासाठी आणि या देशातील राजकारण स्वच्छ करण्यासाठी, पुन्हा भारत एक संघ ठेवण्यासाठी आणि प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या लोकांना, अयोग्य लोकांना सत्तेबाहेर ठेवण्यासाठी तुमची जरूरत आहे, तुम्ही पुन्हा येण्याची गरज आहे. म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना केलेली विनंती आम समाजाच्या नागरिकांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा हा खटाटोप आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांनी या सैनिक समाज पार्टीच्या विनंतीला पाठिंबा द्यावा, सहकार्य करावे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.